नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण आहोत आझाद मैदान या ठिकाणी आणि आझाद मैदान या ठिकाणी आपण आजूबाजूला आणि सर्वत्र पाहत असाल, संपूर्ण आझाद मैदान हे गजबजून भरलेलं आहे. आणि आपण आज आहोत या ठिकाणी माथाडी कामगार बचाव कृती समिती महाराष्ट्र राज्य या ठिकाणी आपण आहोत आणि या ठिकाणी सुरक्षा रक्षक आणि माथाडी कामगार कायदा विधेयक क्रमांक चौतीस हे मागे घेण्याकरता आज इथे आंदोलन आहे, उपोषण आहे. आता या ठिकाणी आपण पाहतात आपल्या स्क्रीनवरती चौऱ्याण्णव वर्षाचे तरुण आणि आपण आज त्यांना भेटणार आहोत. मी नाव तुम्हाला कालच सांगितलेलं आहे, आता त्यांच्याकडून आपण सर्व काही ज- गोष्टी जाणून घेऊया. साहेब, प्रथम माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत.
माझ्या बांधवांनो, तुम्ही माझ्या वयाचा उल्लेख केलात आणि मला थोडंसं बरं वाटलं या अर्थाने की आज आम्ही या ठिकाणी ह्या आझाद मैदानावर महाराष्ट्र राज्यातला जो आ केवळ आदर्श, सगळीकडे आदर्श मानला गेलेला, असुरक्षित कामगारांना संरक्षण देणारा, अंग मेहनत शारीरिक मेहनत करणारे मो सगळ्या का कामगारांना दिलासा देणारा कायदा या राज्यात एकोणीसशे एकोणसत्तर साली मान्य झाला. संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली, पण मराठी माणूस जो कष्टकरी माणूस काम करतो, बाजारपेठेमध्ये काम करतो, सरकारी गोदामात काम करतो, मालधक्क्यावर काम करतो, ट्रान्सपोर्ट व्यवसायात काम करतो, अशा विविध ठिकाणी जे पो पोती चढ उतरत अशी जी कामं करतात, बंदरामध्ये काम करतो, सगळीकडे खूप मोठं या कामगारांना संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तर साली कायद्याचं संरक्षण मिळालं. माथाडी कामगार कायदा त्याला म्हणतात. आता त्या कायद्याचं व्यवस्थित सगळं चालले असताना लाखो कामगारांना त्यांच्या जीवनातली उपरेपणा जाऊन काहीतरी त्यांना स्थिरता आली. पेन्शन सोडून, तुम्हाला मला सांगायचं आहे, पेन्शन सोडून सगळे त्यांना लाभ मिळतील अशा तऱ्हेच्या कायद्याची रचना. यात आणखी एक गोष्ट झाली, मग ह्यांचा मालक कोण? ज्यांच्याकडे काम करत असत ते लोक म्हणत असत की माझ्याकडे काम करतो पण हे गिऱ्हाईक पैसे देतं. यातून मार्ग काढण्यासाठी मग काय झालं, महात्मा गांधींची जी मालक वर्गाला सांगणं होतं की तुम्ही मालक म्हणू नका, विश्वस्त विश्वस्त समजा. थोडासा आधार घेऊन मालकांचे प्रतिनिधी, कामगारांचे प्रतिनिधी, सरकारचे प्रतिनिधी, निवडून आलेल्या लोकांचे प्रतिनिधी म्हणून माथाडी मंडळांची स्थापना झाली. आणि आज महाराष्ट्रामध्ये तीस पस्तीस मंडळं काम करतायत, लाखो हमालांना त्यात नोंदणी झालेली आहे आणि त्यांना संरक्षण मिळालेलं आहे. पण काय अचानक काय घडलं कोणास ठाऊक, या सरकारने हा कायदा मोडीत काढायचं ठरवलं. का? तर मग याच्यात गुंडा गुंडगिरी करून फार पैसे वसूल करतात वगैरे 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 आरोप आरोप किती सिद्ध झाले सांगितलेलं नाही, पण मात्र आणि शिवाय आज विधानसभेचा पहिला दिवस आहे आणि जर कायदा हा पास झाला तर आमच्या जीवनाचं सगळं वाटोळं होईल.
एका बाजून सरकार विकास करतो म्हणतात आणि आमचं जीवन भकास करण्याचा अधिकार यांना कोणी दिला? आम्ही आम्ही मराठी माणसं आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की नाव घ्या, नुसतं नाव घ्यायचं की काय? तेव्हा आम्ही कोणी दगड मारत नाही आहोत, आम्ही शिव्या देत नाही आहोत. जे काही राजकारण झाले तिकडे पा न पाहता आम्ही आमचा प्रश्न लावून धरण्यासाठी आज आझाद मैदानावर आलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून मंडळी सगळी आलेली आहेत, प्राथमिक स्वरूपात आहोत. आणि आम्ही सरकारला इशारा, आज विधानसभेच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही त्यांना इशारा दिला आहे की जर तुम्ही कायद्याचे हे मागे घेतलं नाही तर आम्ही इथे आमरण उपोषण सुरू करू. त्याप्रमाणे आज सुरुवात झालेली आहे. तुम्ही माझी मुलाखत घेतल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. मात्र लक्षात ठेवा, काळ मोठा कठीण आहे, लढलं आणि आम्ही लढतो, तुम्ही आशीर्वाद द्यावा असं माझं म्हणणं आहे.
कठीण आहे, लढलं पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे आम्हाला.
नाही, माझा मी तर माझा तर मी तर आहे तुमच्याबरोबर, पण जनतेने सुद्धा आशीर्वाद दिला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. जिंदाबाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आपण पाहिलं की baba adhav साहेब यांनी आपल्याला हे जे काही दोन शब्द आपले मनमोकळेपणाने आपल्या समोर ठेवले, हेच आपल्यासाठी मौल्यवान आहेत. धन्यवाद.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता तुम्ही?
काल राज्याचे मुख्यमंत्र्यांची पर पत्रकार परिषद पाहिली सह्याद्रीवर आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी विविध विषयाला स्पर्श करताना कामगार कायद्यामध्ये किंवा कामगारांच्या बद्दल सरकार सकारात्मक आहे असं सांगितलं जातं. नागपूर अधिवेशनामध्ये माथाडी कामगार बचाव कृती समिती या समितीची एक संयुक्त बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सर्वच कामगार नेते एकत्र होते. राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांनी कामगार विभागामध्ये चाललेला जो गैरव्य जो गैरव्यवहार आहे, कामगार मंत्री व त्यांचं कार्यालय हे गुंडांना साथ देतं. गृह विभागाकडनं चुकीचे किंवा गुंड प्रवृत्तीचे असणारे कामगार नेते, खंडणी घेणारे असणारे कामगार नेते यांच्यावर कारवाई केलीच ना केली जात नाही. अशा सगळ्या विषयाची चर्चा केल्यानंतर कुठल्याच प्रकारचा निर्णय मिळाला नाही. बैठक झाली, मिनिट्स पण मिळाले नाही. म्हणून आज आम्ही सर्वच कामगार नेते आज एकत्रपणे येऊन आम्ही त्या ठिकाणी सरकारच्या आणि कामगार मंत्र्यांच्या कार्यालय त्यांच्या धोरणाच्या विरोधामध्ये आता आज लाक्षणिक उपोषणाला आज पहिला दिवस त्या ठिकाणी सुरुवात करत आहोत.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता आज या ठिकाणी आणि काय मागणी आहे तुमची शेवट?
काय झालंय, सरकारला आता पहिलं सरकार दोघांचं होतं, आता तिघांचं आहे. त्यांनी सगळ्यांना गृहीत धरलेलं आहे. त्यांनी आंदोलनकर्त्यांना गृहीत धरलेलं आहे, माथाडी कामगारांना गृहीत धरलेलं आहे. परंतु सरकारने हा विषय गांभीर्याने घ्यावा. आज पहिला दिवस आहे. जर चर्चेला बोलून योग्य न्याय दिला नाही तर माथाडी कामगार याच दोन दिवसानंतर संयुक्तपणे आम्ही चर्चा करून बेमुदत संपालाही त्या ठिकाणी जाऊ शकतो. हे सरकारने गांभीर्याने घेणं गरजेचं आहे.
साहेब, विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे जे मागे घ्या आणि संशयास्पद आहे, याच्याविषयी थोडंसं आपण काय बोलतो?
विधेयक क्रमांक चौतीस मध्ये कुठल्याही प्रकारे गैरव्यापार गैरकायद्याचा व्यवहार करणाऱ्या असणाऱ्या कामगार नेत्यांच्यावरती कुठलीच कारवाई नाही. जे व्यापारी माथाडी कामगार कायद्याची अंमलबजावणी करत नाही त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारे कारवाई नाही. जे अधिकारी बेकायदेशीर चुकीच्या टोळ्यांना ऑर्डर्स देतात त्याच्यावर कारवाई नाही. बरं, ज्या मूळच्या संघटना आहेत जे आज माथाडी कामगार चळवळीमध्ये सक्रिय राहून ही कामगार चळवळ पुढे नेतात, त्याच कामगार कायद्याला या ठिकाणी बदलण्याचा अट्टाहास कामगार मंत्री व त्यांचे सचिव आणि कमिशनर करत आहेत. याबद्दल आमचा निषेध आहे. सुरक्षा रक्षकांमध्येही जसा माथाडी कामगारचा बदल आहे तोच बदल त्यांनी सुरक्षा रक्षकांमध्येही आणलेला आहे. सुरक्षा रक्षकांमध्ये जे प्रायव्हेट सुरक्षा सिक्युरिटी लोक देतात त्यांना जास्त महत्त्व दिलं जातं, परंतु जो कामगार सुरक्षा रक्षक बोर्डाचा आहे त्याला बगल दिली जाते. त्याच्यामुळे एकंदरच कामगार विभाग, कामगार मंत्री हा कायदा विकायला काढलेला आहे असं स्पष्टपणे माझी भूमिका आहे.
विनंती करतो की आपण स्वयं या ठिकाणी येऊन बोलायचं आहे. कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एखादा मुद्दा आपल्या मार्केटच्या संबंधातला आहे. आपण बोर्डावरती जे प्रश्न मांडलेले आहेत ते महाराष्ट्रातील तमाम माथाडी कामगारांच्या जीवन मरणाचे प्रश्न आहेत.
आम्ही न्याय मिळायच्या अपेक्षेने या ठिकाणी सर्व महाराष्ट्र राज्यातले इतर ज्या संपूर्ण संघटना आहेत आणि महत्त्वाची मूळ संघटना जी आहे महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन, जे अण्णासाहेब पाटलांनी, स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केलेली आहे, ही संघटना याच्यामध्ये प्रभावीपणे सामील झाली आहे आणि त्याच्यासोबत संपूर्ण राज्यातल्या सर्व माथाडी कामगार संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी कृती समिती स्थापन केली आणि या कृती समितीच्या माध्यमातून माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक मंडळ याच्यामध्ये ज्या काही सुधारणा जे राज्य सरकार करत आहे हे संपूर्णपणे कामगारांच्या, माथाडी कामगारांच्या आणि रक्ष सुरक्षा रक्षकांच्या विरोधातल्या त्याच्यात दुरुस्ती व्हावी यासाठी एक समिती स्थापन व्हावी आणि त्या समितीमध्ये त्रिसदस्यीय समितीमध्ये व्यापारी प्रतिनिधी असतील, कामगार प्रतिनिधी असतील आणि सरकारी प्रतिनिधी यांच्यासमोर चर्चा होऊन त्याच्यामध्ये योग्य ती सुधारणा व्हावी, ज्या सुधारणेमध्ये या राज्यातील माथाडी कामगारांना आणि सुरक्षा रक्षक कामगारांना योग्य न्याय मिळेल या अपेक्षेने आपण पाहत आहात की या ठिकाणी शेकडोच्या संख्येने माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक मंडळाचे रजिस्टर माथाडी कामगार काही प्रमुख कार्यकर्तेच फक्त या ठिकाणी आलेले आहेत.
जुलै दोन हजार तेवीस मध्ये माथाडी कायद्याचा म्हणजे माथाडी अधिनियमाचा सुधारणा अधिवेशक विधेयक क्रमांक चौतीस आल्यापासून आपण सातत्यानं सगळ्या व्यापारी मंडळींना आणि माथाडी कामगारांचं जे प्रतिनिधित्व करणाऱ्या संघटना आहे त्यांना बरोबर घेऊन आपण विविध ठिकाणी आंदोलन करतो. मी सांगितल्याप्रमाणे एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आम्ही माथाडी भवनमध्ये व्यापाऱ्यांची सुद्धा narendra patil साहेबांच्या पत्र घेतली. त्यांच्याही त्यांना आलं की आता व्यापार टिकला पाहिजे, माथाडी आणि व्यापार टिकवायचा असेल तर आपल्याला आझाद मैदानच्या ठिकाणी जे जे आंदोलन तिथे आयोजित करायचे आंदोलनामध्ये आम्ही सहभागी आहोत, त्यांनी देखील मेसेज दिलेला आहे. खरं तर हे प्रश्न आपले कुठल्या कंपनीशी संबंधित नाहीत, कुठल्या व्यवस्थापनाशी संबंधित नाहीत, कुठल्या बाजाराशी संबंधित नाहीत, म्हणजे व्यापारी आहेत हे प्रश्न आहेत ते शासनाच्या कामगार विभागाचे आहेत.
या आजच्या अधिवेशनाच्या याच्यामध्ये यांनी ही जर बैठक लावून मुख्यमंत्री त्यामध्ये उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जर याच्यामध्ये बैठक लावून याच्यामध्ये तोडगा काढला नाही आणि माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षकांना याच्यामध्ये न्याय दिला नाही तर निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन जी अण्णासाहेब पाटलांनी स्थापन केलेली संघटना आहे त्याच्यासोबत या राज्यातल्या सर्व माथाडी कामगार सुरक्षा रक्षक संघटना प्रभावीपणे राज्यव्यापी आंदोलन छेडतील.
आणि नंतर कामगार विभागाच्या ठिकाणी कामगार मंत्री या पदावर आलेल्या जे मंत्री महोदय आलेले आहेत त्यानंतर या सगळ्या ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याबद्दल narendra patil साहेबांनी आपल्याला प्रखरपणे प्रखरपणे प्रत्येक वेळेला माहिती दिलेली आहे. कामगार विभागामध्ये गेल्यानंतर प्रत्येकाला माथाडी कायदा समजावून सांगावा लागत आहे.
वेळ पडली तर संपूर्ण बेमुदत आंदोलन करतील आणि त्याचा परिणाम या राज्य सरकारला भोगावाच लागेल.
माथाडी कायदा हा या देशातील महाराष्ट्र राज्यामध्ये जे राज्य देशाची आर्थिक राजधानी आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे आणि या कानाकोपऱ्यातल्या कष्टकरी माथाडी कामगारांना न्याय मिळण्यासाठी स्वर्गीय आमदार अण्णासाहेब पाटील मोठा संघर्षातून हा कायदा निर्माण केला.
आम्ही अपेक्षा करतो की आजच्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी या ठिकाणी माथाडी कामगार संघटनेच्या सर्व कृती समितीच्या नेत्यांना या ठिकाणी बोलून त्यांनी कामगारांना आणि सुरक्षा रक्षकांना योग्य तो न्याय द्यावा हीच अपेक्षा. धन्यवाद.
माथाडी व सुरक्षारक्षक कृती समिती बचाव समिती सॉरी यांचे अध्यक्ष बाबाजी आढाव आणि आम्ही कामगार नेते अन्न अन्न narendra patil, शशिकांतजी शिंदे, आम्ही सर्वांनी इथे जे कायद्यात बदल चालला आहे त्यासाठी आम्ही एकत्र इथं आम्ही आझाद मैदान उपोषणासाठी बसलेलो आहोत.
साहेब, आज अधिवेशनाचा पहिला दिवस आहे. माथाडी सुरक्षा रक्षक विधिमंडळ विधेयक क्रमांक चौतीस हे मागे घ्या, हा हट्टास आणि ह्याच्यामध्ये काहीतरी संशयास्पद आहे आणि म्हणूनच आज सर्वजण इथे जमलेत. त्याबद्दल आपलं मत काय आहे?
माथाडी कामगार युनियन आणि सुरक्षा रक्षक युनियन ही कृती समिती जी आहे यांच्या वतीनं आज जे लाक्षणिक म्हणजे ब मोर्चाचं जे आयोजन केलेलं आहे, बेमुदत उपोषण, साखळी उपोषण, तर त्याचा उद्देश आहे विधेयक क्रमांक चौतीस. हे विधेयक क्रमांक चौतीस यांना आणावं का वाटलं? मंडळ सदस्य जर निर्माण केले असते, माथाडी कामगारामध्ये सुद्धा माथाडी मंडळामध्ये सुद्धा मंडळ सदस्य नाहीत आणि सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा स्व मंडळ सदस्य नाहीत. हे जर मंडळ सदस्य जर तिने निर्माण केले असते तर यांना विधेयक आणायची आवश्यकताच पडली नसती. हे एका प्रकारे माथाडी कामगार आणि सुरक्षा रक्षक यांची गळचेपी चाललेली आहे. कारण ह्यांनी एक सदस्यीय मंडळावरतीच आजपर्यंत गेली दहा वर्ष, पंधरा वर्षे, सोळा वर्षे ही मंडळं चाललेली आहेत आणि त्याच्यामुळे मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगारांच्या बाबतीत फार उदासीनता शासनाची राहिलेली आहे आणि एक एक निर्णय गेला त्यांना वर्षे वर्षे सहा सहा महिने जातं किंवा मंडळानं जो प्रस्ताव पाठवला असता तो मंजूर होत नाही. याच्यासाठी सुरक्षा रक्षक मंडळावरती किंवा माथाडी कामगार मंडळावरती मंडळ सदस्य आणि सल्लागार समिती सल्लागार समिती सदस्य, सल्लागार समिती निर्माण केली पाहिजे, मंडळ सदस्य निर्माण केली पाहिजेत. हे ह्या विधेयक क्रमांक चौतीसमध्ये त्यांनी हे सर्व डावलून जे विधेयक आणलेलं आहे चौतीस नंबरचं, हे कामगारांच्या विरोधात आहे. कारण लोकशाही मार्गानं त्याच्यामध्ये आपण न्याय मागू शकत नाही किंवा एखाद्या कामगाराला जर तिथं न्याय मागायचे असेल तर त्याला वकील घेऊन जायला पाहिजे, पहिलं त्यांना अपील केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर ते त्या ह्याच्याकडे जाऊ शकतात. आणि पाच लोकांची जी कमिटी बनवली ते पण शासनाचे अधिकारी, एक शासनाचे अधिकारी सुरक्षा रक्षक मंडळावरती असतो मंडळाध्यक्ष म्हणून, तो निर्णय देऊ शकत नाही. हे पाच मंडळाचे शासनाचे अधिकारी काय निर्णय देणार आहेत? तर ह्याच्यासाठी त्याच्यामध्ये माथाडी कामगाराच्या मध्ये तर एवढा त्यांनी बदल केलेला आहे, त्यांची वयोमर्यादा वयोमर्यादा त्याच्यामध्ये फिक्स केलेली आहे आणि त्याच्यामध्ये यांत्रिकीकरण हे सुद्धा त्यांनी आणलेलं आहे. त्याच्यामुळं माथाडी कामगार जो आता मोठ्या प्रमाणात जो कामाला लागला जातो किंवा त्यांना काम मिळणार आहे, हे त्यांचं पन्नास टक्के पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास त्यांचं काम निघून जाईल. तर हा यांत्रिकीकरण किंवा हे बाकीचे काय ज्या गोष्टी आहेत ह्या रद्द झाल्या पाहिजेत. चौतीस क्रमांक विधेयक हे मागं घेतलं पाहिजे. नागपूर अधिवेशनमध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, पण त्या आश्वासनाची पूर्ती काही झालेली नाही. म्हणून हे अधिवेशनामध्ये आता हे जो मोर्चाचं आणि साखळी उपोषणाचे जे आयोजन केलेलं आहे माथाडी आणि सुरक्षा रक्षक कृती समितीनं, त्याचा हा अर्थच आहे शासनानं इकडं लक्ष द्यावं. एकनाथ शिंदे कार्यक्षम मुख्यमंत्री म्हणून गणलं जातं, उपमुख्य उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत आणि कामगार मंत्री आहेत. आमच्या सर्वांच्या कामगारांच्या वतीनं एकच त्यांना विनंती आहे की विधेयक क्रमांक चौतीस हे परत घ्यावं आणि मंडळ सदस्यांना सल्लागार समिती नियुक्त करावी.
नमस्कार, Pravin Vitekar चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण काल चॅनलच्या माध्यमातून एक व्हिडिओ जारी केला होता. विटेकर साहेबांनी सर्वांना आवाहन केलं होतं, माथाडी आणि सुरक्षा रक्षक या सर्व कामगार वर्गाने आज सकाळी आठ साडेआठ वाजता आझाद मैदानामध्ये जमायचं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही सकाळी साडेआठ वाजल्यापासून आझाद मैदानामध्ये हजर आहोत. खरं तर असाच एक महामोर्चा आपण चार वर्षापूर्वी मशीद बंदर कर्नाक ब्रिज या ठिकाणी सन्माननीय कामगार नेते डॉक्टर baba adhav साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढलेला होता आणि तेव्हाचं सुद्धा विधेयक आपण परतून लावलं होतं. असंच एक चौतीस नंबरचं विधेयक दोन हजार तीन रोजी या महाराष्ट्र सरकारने लागू केलेलं आहे. या विधेयकानुसार कामगारावरती होणारा जाचक अन्याय हा दूर करण्यासाठी आज माथाडी कृषी कृती समितीच्या वतीनं साखळी आमरण उपोषण आपल्या या आझाद मैदाना ठिकाणी होत आहे. वास्तविक या कृती समितीमध्ये सर्वच, तुम्ही माझ्या पाठी बघताय, सर्वच युनियनचे पदाधिकारी, सर्व युनियन, सर्व संघटना सामील झालेले आहेत. त्याचबरोबर आपल्या सुरक्षा रक्षक मंडळामध्ये कार्यरत असणारे युनियन, या युनियनच्या पदाधिकारी श्रीमती नंदाताई भोसले याही व्यासपीठावरती आपल्याला दिसत आहेत. त्याचसोबत महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक आणि जनरल कामगार संघटनेचे सन्माननीय लक्ष्मणराव भोसले साहेब, त्याचबरोबर बाजीराव भोर साहेब हे इथं उपस्थित आहेत. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही सकाळपासून या आमरण उपोषणाचं कव्हरेज घेतोय. बहुसंख्य इथे कामगार वर्ग उपस्थित आहे, माथाडी कामगार वर्ग उपस्थित आहे, आपला सुरक्षा रक्षक खास करून महिला वर्ग अतिशय उपस्थित आहे. आणि खरोखर हे चौतीस नंबरचं विधेयक जर परतून लावलं तरच हा माथाडी कायदा आणि सुरक्षा रक्षकांचा कायदा टिकून राहील असंच आम्हाला आजच्या दर्शनी वाटतंय. सर्वांच्या आम्ही इथं बाईट्स घेतलेले आहेत. मंत्री महोदय इथं थोड्याच वेळात येतील, त्यांचंही इथं म्हणणं काय असेल ते मानलं जाईल. धन्यवाद.